स. पागे हे तुम्हाला तुमच्या आयुष्यात लहानपणी लाभले आणि ते कितव्या वर्षी लाभले आणि त्यांनी काय काय वाचायला सांगितलं?
हो, 20. हो हो.
भेट कुठे झाली त्यांची?
तिची तासगावला भेट झाली. शिबिर होते एक महिन्याचं.
बर.
रोज तिकडे पण आम्हाला पुस्तक आणून द्यायचे, तिकडे पुन्हा विचारायचे, चर्चा करायचे, कशी टिपण काढायची त्याची माहिती द्यायचे.
हं.
आणखी परत राजकारणावरही तिकडे पुन्हा खूप बोलायचे आणि आम्हाला बोलायला लावायचे.
बर. हं.
म्हणजे असं सगळं तिकडे आहे. आणखीन अंडरग्राऊंड त्यावेळेला होते, म्हणजे 45 सालाच्या आम्ही तिथं हा असं कार्यक्रमाला असतानाच मग 45 साल उजाडलं आणि मग अंडरग्राऊंडचं बंदी उठवली. अरे रात्रभर आम्ही जागा होतो.
हं.
लक्षात नाना पाटील, अच्युतराव पटवर्धन वगैरे, रावसाहेब पटवर्धन ही मंडळी तिकडे पुन्हा त्यांचं स्वागत करायचं असं ठरवलं. ह्या भागातले ते, मग त्यांनी आमंत्रण स्वीकारलं. मग 11 वाजताचा कार्यक्रम झाला किती वाजता माहीत आहे?
हं.
पहाटे 5ला.
होय. हां, हां.
ती दिवस गेला, रात्र गेली.
होय का? मग ते वि.स. पागे यांची तुमची भेट कुठे झाली पहिल्यांदा?
हां, पहिल्यांदा तास करत
तुम्ही विद्यार्थी होता?
नाही, विद्यार्थी नव्हतो मी.
हां.
विद्यार्थी तर मी किर्लोस्कर हायस्कूलचा विद्यार्थी.
बर.
लक्षात तिथे मी विद्यार्थी चळवळीत होतो, राष्ट्रीय सभागृहात होतो, हे सक्रिय कार्यकर्ता मी त्यावेळेला होतो. विद्यार्थी तसेच होतो.
हो.
म्हणजे खूप गोष्टी मी तिथं घडवल्या आहेत.
म्हणजे तुमचा जन्म 1927चा आणि त्यानंतर 45च्या दरम्यान तुम्हाला वि.स.
हो
पागे भेटले 17-18व्या वर्षी.
हो हो हो.
हां. हां, आणि त्यांनी काय तर हां.
किती 17-18 नाही, अरे मी लहान होतो त्यावेळेला.
होय.
होय,
45 साल म्हणजे तुमचं जवळजवळ ते 18 वर्ष वय होतं.
बघ की. हां, 18 वर्ष का.
हां. मग त्यावेळेला काय पुस्तक कुठली कुठली वाचायला तुम्हाला दिली?
अरे बरीचशी तिकीट पण सामाजिकच होते. म्हणजे समाजवादी पक्ष, हे वेगवेगळ्या तिकीट पण राज चळवळ, म्हणजे बाकीचं हे साधूचा साधू असं सांगितलं.
हं. हं.
आणखीन पण बाकीचं ज्ञानेश्वरी आणि शिवचरित्र ह्याच्यावर त्यांचा अभ्यास प्रचंड होता आणि रोज आम्हाला त्याची सांगायची माहिती आणि ते आम्हाला वाचायला दिलं त्यांनी, वाचायला दिलं.
हं. हं.
म्हणजे वाचायची प्रेरणा देखील पण मला अगोदरच होते त्याच्यापूर्वी, पण त्याच्यामध्ये गेल्यानंतर शिकायला मिळालं. आणखीन पुन्हा मग साहित्य कुठलं वाचायचं हे कळलं बघ.
हं.
म्हणजे या बाबतीतलं हा सर्वात महत्त्वाचा फरक झाला माझ्या आयुष्यात.
बरं, बरं. बरं, ते पागे साहेब नंतर पुढं मोठे झाले नाही ना?
हो, ते अध्यक्ष होते की.
रोजगार हमी योजना.
नाही, ते तर होतेच, पण पुन्हा राज्यात ही होते की त्याला अरे काय सभापती, सभापती होते.
सभापती होते. हो, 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 हो.
सभापती काय कोण होते की विधान परिषद.
विधान परिषदेचे. हां, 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 हां.
हॅलो.
एवढ्या मोठ्या माणसांचा तुम्हाला सहवास लाभला खूप.
आणि तो हे फार अनेक हा फार आम्ही भेटत होतो. मुंबईला गेलो तर त्यांच्या घरीच होतोच होतो आम्ही, म्हणजे इतके जवळचे संबंध आमचे होते.
हं, हं, हं. बर.
नंतर काही काम असलं, काही कार्यक्रम असला, काय असला तरी पागेसाहेब आणखी आम्ही नेहमी ते हयात असेपर्यंत देखील फार शेवटपर्यंतही होतो.
हं. होय काय?
हो, संबंध होते.
हं, हं, हं.
आणि ह्याचं करंदीकर डॉक्टर होते पलूसला देखील पुन्हा, त्याच्यामुळं मला टिपणं काढायची कशी हे त्यांनी शिकवलं मला.
हं. होय काय?
हां, पागेने जसं सांगितलं तसंच हे केलं, त्यांनी स्वतः टिपणं काढत होते. अगदी कातरणच तो काढून ठेवायचे. रविवार असला का नाही सुट्टी दवाखान्याला, तर त्या दिवशी टाइम्स ऑफ इंडिया घ्यायचा, काय घ्यायचं, मग त्यातली कातरणं काढायची, ती टिपणं करायची, त्याच्यावर थोडंसं लिहायचं, असं करत करतो हे सगळं मला लागलं.
हं. हं. हं.
मग मला वाचनाचा नाद आता अपुरा पडायला लागला. पुस्तकं कुठली, हायस्कूलमध्ये पुस्तकं जी होती मग विद्यार्थी लायब्ररी, त्यात फारशी पुस्तकं काही चांगले नव्हते इतके.
हं. हं. हं.
मग किर्लोस्कर वाचनालय काढलं, मुकुंदराव किर्लोस्करांनी.
हं.
म्हणजे प्रेसकडे देखील पण खूप पुस्तकं यायची, प्रत्येक लेखकाचं पुस्तक असायचं किर्लोस्कर प्रेस.
हं. तर किर्लोस्कर प्रेस, बरोबर. आणि ती 3 मासिकं होती त्यांची ना?
हां, किर्लोस्कर, मनोहर आणि श्री.
हं.
आणि मग त्यांनी पण हे केल्यानंतर मग मी तिथं नाव घातलं त्या लायब्ररीत आणि पुस्तक आणायला लागलो.
हं. हं.
ते KR sir म्हणून होते, जोशी, KR Joshi हेडमास्तर.
हं. हं.
ती पोरं काय करायची वाडीतली, ही बामणाची सगळे, शाळा चालू असली ते बाकाखाली पुस्तक धरायचं आणि ते धनंजयचं ह्याचं रहस्यकथेची पुस्तकं ती वाचायचे.
वाचायचे.
हे खूप खूप ठिकाणी आढळलं त्यांना आणि पालकांनी तक्रार केली.
हं. हं.
मग काय केलं, ते लायब्ररीत गेले.
हं.
ही कुठं भेटतात पोरांना हे बघू तरी कोण कोण आहे सभासद त्याचे वाचतात काय.
हं.
माझ्याकडे बघितलं तर ते कल्पना बाबा 1700 सालचं बंड पुन्हा हे पुन्हा संस्कृत संगम अशा प्रकारची पुस्तकं देखील पुन्हा मग मी वाचत होतो.
तुम्ही वैचारिक सगळे वाचत होता. हं.
तर मग मला बोलवलं त्यांनी मला शाळेत की अरे तू म्हणजे ही पुस्तकं कोणासाठी नेतोस?
हं. हं.
तर म्हणलं सर माझ्यासाठी. तर म्हणले अरे असली पुस्तकं तू वाचतोस?
हं.
तर हो म्हणले भाऊ, मी राधाकृष्णन बाकीचे सगळे हे द. के. केळकर वगैरे हे सगळे देखील पण संस्कृतीवरची पुस्तकं, ऐतिहासिक पुस्तकं, सरदेसाईंची पुस्तकं मी म्हटलं वाचलेच नाही. मी म्हटलं भारत माझ्या पिशवीत आता टिपण आहेत म्हटलं, तुम्हाला दाखवतो.
हं.
ते काढले आणि मग त्यांना आश्चर्य वाटलं.
हं.
पुन्हा आयुष्यात द. के. बर्वे या नावाचे एक शिक्षक भेटला, तो लेखक होता.
हं, हं, हं.
व त्याची 15 पुस्तकं आहेत की.
हं.
आलं लक्षात?
आणि दादा, आजपर्यंत किती लेखकांची पुस्तक वाचली असतील हो तुम्ही?
अरे, पूर्वीचे सगळे लेखक मी सगळे वाचून आहे.
हम्म.
काय राखलं नाही वाचायचं. कुठला लेखक तिकडे पण आहे, गदी माडवळकर, ठोकर, माडखोलकर, हे नाथ माधव, बाकी सगळे, व्यंकटेश माडवळकर, पुन्हा हा ह्यो गदी माडवळकर, सगळा फडके खांडेकर सगळं वाचलंय बघ.
व्यंकटेश माडगुळकर, वि.स. खांडेकर वाचले सगळं? मग
कुठलंही पुस्तक माझं वाचायचं राहिलं नाही.
खूप सुंदर. अध्यात्माचं पण वाचले?
हां.
अध्यात्म ज्ञानेश्वरी वाचलेलीच आहे.
हो, अध्यात्म वाचलं आहे की.
तुकाराम गाथा.
तुला आहे ना, माझ्या घरात तुला सापडेल.
<laughs>
आलं का लक्षात?
खरं आहे.
ते मी तर तुकारामाचा भक्त आहे.
हो.
ज्ञानदेवी रचला पाया, तुका झालासे कळसा.
वा वा.
एक मला सांग ती कल्पना, 12व्या शतकातला ज्ञानेश्वर, त्यानं पाया घातला. त्यावेळेला संत होतेच, म्हणजे नामदेव होते, एकनाथ होते, पुन्हा गोरखनाथ होता, सामंत माळी होते, सगळं सगळे होते.
हो. हो. ते 18 पगड जमातीतले 13व्या शतकात होते. हां.
परंतु मग त्याचं नाव का घेतलं नाही? नामदेव काय कमी योग्यतेचा नव्हता, एकनाथ महाराज काय कमी योग्यतेचे नव्हते.
हो. हो.
पण मग ज्ञानदेव तुकाराम असं का म्हणतात? 400 वर्षाचं अंतर आहे दोघांमध्ये.
खरं आहे. ते काय झालंय, तुकारामांची एक शिष्या संत बहिणाबाई म्हणून होती. हां, तिनं अभंग लिहिला, संत कृपा झाली इमारत फळाली, ज्ञानदेवी रचिला पाया उभारले देवालया, नामातयाचा किंकर तेनेची केला विस्तार, एका जनार्दनी खांब ध्वज दिला भागवत, भजन करा सावकाश तुका झाला से कळस, बहिणी फडकती ध्वजा निरूपण केले ध्वजा.
माहीत आहे की? हो.
तिचं म्हणणं काय आहे की वारकरी संप्रदायाचा हा वटवृक्ष जो आहे तो ज्ञानेश्वराने पाया घातला आणि तुकाराम शेवटी कळस ठरले. त्यानंतरची वारकरी संप्रदायात फारसे अभंग लिहिले नाहीत तुकारामानंतर कुणी, म्हणून ते तिनं ते म्हटले, म्हणून आपण म्हणतो ज्ञानदेव रचेला पाया तुका झाला कळस.
नाही, तिने काय म्हटले माहिती आहे का तुला?
हम्म.
ती म्हटली ज्ञानदेवानं पाया रचला,
हो.
नामदेवाने ती कल्पना आवार केलं, एकनाथ महाराजांनी खांब लोळले आणि त्याच्यावर कळस झाला तुका.
खरं आहे. विस्तार केला. हो, तेच की. हां, खरं आहे. म्हणजे या 500 वर्षात वारकरी संप्रदायाचा जो प्रवास झाला त्याच्यावर तिचं वर्णन आहे.
हां, पण आता काय आहे, प्रत्येक वेळेला कुठेही तू गेलास तरी ज्ञानोबा माऊली तुकाराम हे शब्द येते आणि ते सत्य आहे.
खरं आहे, खरं आहे.
आणि म्हणून ते मला भावलं, हे तर कारण असं दुसरं. आणि मग त्याची अंधश्रद्धेवर सुद्धा लेख, एक पुस्तक लिहिले.
हम्म.
काय तुकारामांची अंधश्रद्धा कशी नव्हती, चमत्कारावर कसा विश्वास नव्हता, ज्योतिषावर कसा विश्वास नव्हता, हे सगळं तिकडे तत्वज्ञान एकट्या तुकारामानं सांगितले.
खरं आहे. खरं आहे.
कुठल्याही संताला जे जमलं नाही ते तुकारामानं सांगितले रोखठोक.
संत तुकारामांचे जे अभंग आहेत ते जगण्यातले आहेत आणि तुकारामांनी अंधश्रद्धा, माणसाची गैरप्रवृत्ती किंवा माणसाचं मन, त्याचं जगणं ह्याच्यावर स्वतः परखड शब्दात स्वतःच्या स्वानुभवातून सांगितलेलं आहे.
अरे नाही ते सांगितलंच, पण मला सांग देखील नामदेवाच्या काळामध्ये देखील इतर संत झाले, चोखा मेळा झाला, बाकीचे झाले इतर समाजातले, पण त्यांना ओलांडता आलं नाही ह्या धर्ममार्तंडाचं ती कल्पना.
हो. हो.
त्या चोखा मेळ्याला ती कल्पना पायरीवर सुद्धा येऊन दिलं नाही.
खरं आहे.
आता लक्षात मध्ये त्याचं हे करायचं लांबच राहिलं, ते तटाच्या खाली मेला त्या मंगळवेढ्याला.
हो. खरं आहे.
मग तिथं ते हाडकं गोळा करायचे, कुठलं बाबा हाडूक देखील चोखा मेळाचं ते केलं, पण त्या बडव्यानं देखील ते ओलांडू शकले नाहीत एक.
खरं आहे.
पण तुकारामानं मात्र सांगितलं तसं, अरे वेदाचा अर्थ तुम्हाला काय माहीत आहे, तुम्ही पडीक पंडित आहात, वेद आम्हाला कळतो देखील पण वेदाचा अर्थ तुम्ही आम्हाला शिकवायची गरज नाही त्याला, असं सांगणारा रोखठोक.
हम्म. हो. हम्म. वेदाचाही अर्थ आम्हाही ठावा असं ते म्हणाले.
हां हां हां, हे ते एकमेव तुकाराम आहे, एकमेव तुकाराम.
हो.
आणि म्हणून मला तुकाराम आवडतो देखील पण. आणि महत्त्वाचं असं की आता आमच्या पोरांना देखील पण अण्णांना मनावर घेतलं आहे आणि वडिलांच्या नावावर आमच्या देखील पण माळकरी होते ते, आणि मग ट्रस्ट केलं आहे रजिस्टर.
हो. चांगलं आहे.
मी म्हटलं बाबा ठीक आहे करूया. आणि मग तिथे केल्यावर देखील पण मी म्हटलं बाबा माझी पुस्तकं वगैरे किती असतील ती ठेवा, मी आणखीन काही घेणार आहे पुस्तकं, आणि माझी ठेव तुम्ही म्हणून दिली आहे म्हटलं माझ्या नावावर, त्यातली 50,000 रुपये मी म्हटलं त्या त्याला करणार आहे.
हम्म.
माझी फक्त एकच इच्छा आहे की तुकारामाचं, केवळ तुकारामाचे असे चांगले जिल्ह्याला संघ आहे आणि त्यांची ती कल्पना कीर्तन लोक करतात ते तुकारामाचे लक्षात.
हम्म. होय. हो. हम्म.
आणि मग ते हे पण आहे बघ, आहे कोण देशमुख शासन ऑफिसर आहेत की बघ,
हम्म. हो, तेच की आपलं हे इंद्रजित देशमुख,
इंद्रजीत देशमुख. मग ते आमचा चंदू डॉक्टर त्यांचं जास्त परिचयाचा.
त्यांचं जास्त परिचय आहे.
आणि मग तासगावचा भाचा आहे देखील पण त्याचाही कार्यक्रम सगळा त्यांच्याकडे असेच होतो, प्रत्येक कार्यक्रम.